राष्ट्रवादी काँग्रेसची काल रात्री बैठक झाली, ज्यामध्ये धनंजय मुंडेंवर झालेल्या आरोपांवरती चर्चा झाली. आता या बैठकीबद्दल एक विशेष माहिती समोर आली, ती म्हणजे या बैठकीला धनंजय मुंडेंनाही बोलावण्यात आलं होतं. त्यांनी सर्व नेत्यांसमोर आपली भूमिका मांडली आणि त्यानंतर ते तिथून निघून गेले. मुंडे निघाल्यावर अन्य नेत्यांमध्ये पुन्हा याच विषयावर चर्चा झाली. आज सकाळीच संजय राऊत हे शरद पवारांची भेट घेण्यासाठी सिल्वर ओकवरती पोहोचले होते. यावेळी त्यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. विरोधी पक्ष नेहमी आरोप करत असतो, त्यामुळे त्यांना कितीही आरोप करू द्या तरी एक लक्षात घेतलं पाहिजे की हे सरकार भक्कम आहे. अशा आरोपांमुळे सरकारचा एकही खिळा ढिला पडणार नाही असा विश्वास संजय राऊतांनी व्यक्त केलाय. शिवसेना नेते संजय राऊत यांनी आज सकाळीच राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची कौटुंबिक भेट घेतली. यावेळी संजय राऊत यांच्यासोबत त्यांची पत्नी वर्षा राऊत आणि मोठी मुलगी उर्वशी देखील होते. संजय राऊत यांची मोठी मुलगी उर्वशी हिचा साखरपुडा येत्या काही दिवसात होणार आहे. त्याचंच निमंत्रण देण्यासाठी संजय राऊत कुटुंबासह शरद पवार यांना भेटण्यासाठी गेले होते. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांच्या पोलीस सुरक्षेत कपात करण्यात आली आहे. दरेकर यांच्या सुरक्षेसाठी आता फक्त एकच हवालदार असणार आहे. दरेकर यांना वाय दर्जाची सुरक्षा होती, आता मात्र एकच पोलीस हवालदार दिमतीला असणार आहे. औरंगाबादेत तरुणाची भोसकून हत्या झाली. किरकोळ कारणातून तिघांनी ही हत्या केली. शहरातील औरंगपुरा भागातील पिया मार्केटमध्ये रात्री हा प्रकार घडलाय. आरोपी रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे. समीर खान सिकंदर खान असं हत्या झालेल्या 28 वर्षीय तरुणाचं नाव आहे. सिटी चौक पोलिसांनी 3 संशयितांना ताब्यात घेतलंय. NCPनं मुंबईमधील ड्रग्ज माफियांच्या मुसक्या आवळण्यास सुरुवात केली असताना आता मुंबई पोलीस देखील मोठ्या प्रमाणात ड्रग्ज माफियांवरती कारवाई करतायत. साकीनाका पोलिसांनी आज तब्बल 345 किलो 525 ग्रॅम इतका अंदाजे 51 लाख रुपये किमतीचा गांजा जप्त केलाय. चांदिवली येथील संघर्षनगरमधून पोलिसांनी एका आरोपीसह हा गांजा जप्त केलाय. गेल्या काही दिवसांपासून मुंबईतील रुग्ण कोरोनामुक्त होण्याचा दर 93% आलाय. मुंबईत गुरुवारी 607 जणांना कोरोनाची बाधा झाली असून सुमारे 9 रुग्णांचा कोरोनामुळे मृत्यू झाला. लॉकडाऊनपासून आतापर्यंत बेस्ट उपक्रमातील सुमारे 2846 कर्मचाऱ्यांना कोरोनाची लागण झाली आहे. दरम्यान कोरोना काळात अविरत सेवा देणाऱ्या बेस्ट चालक आणि वाहकांचं लसीकरण करावं अशी मागणी जोर धरू लागली आहे. बेस्ट समिती सदस्यांनी सुद्धा याबाबत मुंबई महापालिका आणि बेस्ट प्रशासनाकडे पाठपुरावा करण्याचा निर्णय घेतलाय. मुंबईत कोरोना काळात विस्कटलेली पोलिसांच्या 8 तास कर्तव्याची घडी आता हळूहळू पूर्वपदावरती येते. उपलब्ध मनुष्यबळाच्या आधारे प्रत्येक पोलीस ठाण्यानं 8 तासांच्या 3 शिफ्टमध्ये कर्तव्याचं नियोजन करावं अशा सूचना पोलीस आयुक्तालयानं जारी केल्या आहेत.
कोरोना प्रतिबंधक कोविशिल्ड लस वर्ध्यामध्ये पोहोचली आहे. 20,500 डोसेस सध्या पहिल्या टप्प्यामध्ये जिल्ह्यामध्ये प्राप्त झाले असून 9,500 कोरोना योद्ध्यांना लस मिळणार आहे. कोरोनाच्या संकटातून सावरतानाच राज्यामध्ये पायाभूत सुविधांचं जाळं अधिक मजबूत करण्यावरती राज्य सरकारनं भर दिलाय. वांद्रे वर्सोवा सागरी सेतू विरारपर्यंत विस्तारण्यासाठी वसई विरार सागरी सेतू, पुणे रिंग रोड, कोकण द्रुतगती मार्ग आदी 1,81,000 कोटींच्या पायाभूत सुविधा प्रकल्पांना मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या अध्यक्षतेखालील मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीत गुरुवारी मान्यता मिळाली. प्रमाणपत्र नसतानाही सदनिकेचा ताबा दिल्याप्रकरणी संबंधित म्हाडा विकासकांवर अखेर दंडात्मक कारवाई केली जाणार आहे. मूळ म्हाडा रहिवासी तसंच विक्री करण्याच्या सदनिकांमध्ये राहणारे रहिवासी यांच्या सदनिकेच्या आकारानुसार प्रति चौरस मीटर 250 ते 500 रुपये दंड आकारला जाणार आहे. मेट्रो ट्रेनच्या सोमवारपासून 30 सेवा वाढवण्यात आल्यात. यापूर्वी 200 सेवा कार्यरत होत्या, त्यामुळे आता फेऱ्यांची संख्या 230 वर गेली आहे. त्यामुळे मेट्रो चालवण्याच्या वेळेत सुद्धा वाढ करण्यात आली आहे. राज्य सरकारनं एका दिवसात 10,000 कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकले. त्यामुळे कोरोना योद्धा कर्मचारी परिषद या बॅनरखाली सर्व कंत्राटी कर्मचारी आंदोलन करतायत. सर्व कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी कामावर घ्यावं अशी त्यांची मागणी आहे. कोरोनाचा संसर्ग राज्यामध्ये वाढलेला होता, त्यावेळी विविध महापालिकांनी 10,000 कर्मचाऱ्यांची भरती केली होती. डॉक्टर, नर्सेस, आरोग्यसेवक अशा कर्मचाऱ्यांची भरती करण्यात आली. राज्यातील 14,234 ग्रामपंचायतींसाठी आज मतदान होत आहे. महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत आल्यापासून ग्रामीण भागातली ही पहिलीच मोठी निवडणूक आहे. या निवडणुकीची मतमोजणी सोमवारी होणार आहे. राज्यात ग्रामपंचायतीच्या निवडणुका या राजकीय पक्षांच्या चिन्हावरती लढवल्या जात नाहीत, त्यामुळे कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या हे समजत नाही. सर्वच राजकीय पक्षांकडून आम्हीच जास्त जागा जिंकल्या असा दावा मात्र केला जातो. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारेंनी मतदानाचा हक्क बजावला. लोकशाही बळकट करायची असेल तर मतदानाचा हक्क बजावा, अण्णांनी तसं आवाहन केलं. सुदृढ आणि निकोप लोकशाहीच्या वाढीसाठी मतदान करणं गरजेचं आहे, म्हणून मी आज माझ्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे. यादव बाबांचं दर्शन घेऊन अण्णांनी मतदान केलं. रायगड सिद्धी जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेच्या केंद्रावरती. अहमदनगर राज्यामध्ये सध्या ग्रामपंचायत निवडणुकीसाठी अहमदनगर जिल्ह्यामध्ये आज मतदान होत आहे. आमदार तसंच मतदान हे पार पडत असून नगर जिल्ह्यातील सर्वाधिक चर्चेचा विषय ठरलेल्या आदर्श गाव हिवरे बाजारमध्ये सुद्धा प्रथमच 30 वर्षांनंतर निवडणुका होत आहेत. आदर्शवादी सरपंच पोपटराव पवार यांनी प्रथमतः सरपंच पदासाठी मतदान केलं.
नागपूर जिल्ह्यातील 130 ग्रामपंचायतींपैकी 127 ग्रामपंचायतींसाठी प्रत्यक्ष मतदान होते. 1086 जागांवर प्रत्यक्ष मतदान. सकाळपासूनच उत्साह आहे. राज्याचे पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास, क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री सुनील केदार यांनी पाटण सावंगी इथल्या जिल्हा परिषद शाळेतल्या केंद्रावर मतदानाचा हक्क बजावला. दौंड तालुक्यामध्ये 48 ग्रामपंचायती निवडणुकीच्या मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली. मात्र दौंड तालुक्यातील कुसेगाव या ठिकाणी सकाळी मतदानाला सुरुवात झाल्यानंतर दोन गटात तुफान हमरातुमरीचं रूपांतर भांडणात झालं. यावेळी पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यानं दोन गटातील बाचाबाची थांबली. मात्र हा सगळा प्रकार मतदान केंद्राच्या आवारामध्येच घडला. कार्यकर्त्यांची त्यामुळे मोठी गर्दी झाली होती. ग्रामपंचायत निवडणुकीसाठी केंद्रावरती नियुक्त केलेले कर्मचारी मद्यपान करत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. उमेदवार आणि गावकऱ्यांच्या ही बाब लक्षात आली आणि त्यानंतर मतदान केंद्रावरती जात कर्मचाऱ्यांना मद्यपान करत असताना रंगेहात पकडण्यात आलं. ग्रामपंचायत निवडणुकीचा हा पहिला टप्पा सुरू आहे. सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणावर परिणाम करणाऱ्या अकलूज ग्रामपंचायतीसाठी अत्यंत चुरशीनं मतदानाला सुरुवात झाली. अकलूजचे विद्यमान सरपंच शिवतेज सिंह मोहिते पाटील, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी सपत्नीक तसंच सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साखर कारखान्याचे चेअरमन विजयसिंह मोहिते पाटील यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर पहिल्यांदाच ग्रामपंचायत निवडणुका पार पडतायत. सोलापूर जिल्ह्यात यंदा 590 ग्रामपंचायतींमध्ये निवडणूक प्रक्रिया पार पडते. आज सकाळपासूनच मतदारांनी मतदान केंद्रावर सोशल डिस्टन्स पाळत रांगा लावल्या. निवडणुकीसाठी जिल्हाभरात एकूण 18,500 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देऊन तैनात करण्यात आलंय. चंद्रपुरात ग्रामपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं शहरालगत जुनोना जंगलात मोठी कारवाई केली. देशी दारूच्या 93 पेट्या आणि ट्रक असा एकूण 24,52,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. परभणीमधील 498 ग्रामपंचायतीसाठी आज सकाळपासूनच मतदानाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. आज होणाऱ्या निवडणुकांमध्ये जिल्ह्यातील 8,717 उमेदवारांचं भवितव्य EVM मध्ये बंद होणार आहे. त्यासाठी जिल्ह्यातील 6,82,000 मतदार आणि लोकशाहीच्या या उत्सवामध्ये हे मतदार सहभागी होऊन आपला मतदानाचा हक्क बजावत आहेत. नाशिकमध्ये 565 ग्रामपंचायतींसाठी मतदान होत आहे. या ठिकाणी 4,227 जागा असून त्यासाठी 11,054 उमेदवार रिंगणात आहेत. 6,11,754 महिला तर 6,72,453 पुरुष मतदार इथे आहेत.
आज राज्यातील ग्रामपंचायतीसाठी मतदान होत आहे. त्यात मराठवाड्यात 4134 ग्रामपंचायतींसाठी तर औरंगाबाद जिल्ह्यातील 617 आणि त्यातील 35 ग्रामपंचायती या बिनविरोध निवडून आल्यानं 582 ग्रामपंचायतींसाठी मतदान होत आहे. यासाठीच्या मतदानाची यंत्रणा मतदान केंद्रावरती अगदी सकाळीच पोहोचली आणि मराठवाड्यातील एकूण 388 ग्रामपंचायती बिनविरोध निवडून आल्या असल्यानं इथे मतदान होत नाहीये. दरम्यान प्रशासनाची निवडणुकीसाठीची तयारी ही पूर्ण होऊन 15 तारखेला मतदान आणि 18 तारखेला मतमोजणी आहे. सध्या ग्रामपंचायत निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून आज प्रत्यक्ष मतदानाला सकाळपासून सुरुवात झालेली आहे. शहरामध्ये राहणारे मतदार मतदानाचा हक्क बजावण्यासाठी गावाकडे जात असल्याचं दिसतंय. अनेक उमेदवारांनी शहरातील मतदारांना गावात आणण्यासाठी चांगलीच फिल्डिंग लावली आहे. त्यामुळे आजच्या दिवशी अनेक महिन्यांनंतर मध्यवर्ती बस स्थानकावरती सकाळी 7 वाजल्यापासून चांगलीच गर्दी दिसतेय. पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यात होत असलेल्या ग्रामपंचायतींकडे सर्वांचं लक्ष लागू नये, कारण यासाठी हिंजवडी आणि मान सारख्या उच्चभ्रू IT hub परिसरातील नागरिक सुद्धा आज मतदान करतायत. ग्रामीण भागाबरोबरच शहरीकरणाची झालर असल्यानं मुळशीतील ग्रामपंचायतीच्या निवडणुका नेहमीच चर्चेत असतात. कल्याण पूर्व विधानसभा क्षेत्रातील आणि मलंगगड पट्ट्यातील श्रीमलंगवाडी, खरड, मांगरूळ तसंच नेवाळी, पोसरी, नारायण, उसाटणे, बुरदुल, काकोळे या 9 ठिकाणी ग्रामपंचायत निवडणूक होते आणि कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्रात खोणी वडवली आणि वडवली शिरढोण या 2 ठिकाणी ग्रामपंचायत निवडणूक होते. कल्याण तालुक्यात एकूण 21 ठिकाणी ग्रामपंचायत निवडणूक पार पडते. नागपूर जिल्ह्यातील 127 ग्रामपंचायतींमध्ये आज मतदान होत आहे. प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात झालेली आहे. सकाळी 7:30 वाजल्यापासून 485 मतदान केंद्रांवरती मतदान सुरू आहे. 1015 उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. भाजप आणि काँग्रेसच्या दिग्गज नेत्यांमुळे नागपूर जिल्ह्याच्या निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष आहे. माओवाद प्रभावित गडचिरोली जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यात 170 ग्रामपंचायतींसाठी आज मतदान होत आहे. माओवाद्यांच्या दहशतीच्या सावटाखाली होणाऱ्या मतदानासाठी गडचिरोली पोलिसांची कडक सुरक्षा व्यवस्था आहे. अतिसंवेदनशील अशा धानोरा, कोरची, कुरखेडा तालुक्यात माओवाद प्रभावित भागात पोलिसांचं विशेष लक्ष आहे. अकोला जिल्ह्यातील 224 ग्रामपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या 1741 जागांसाठी सकाळी 7:30 वाजल्यापासून मतदान सुरू झालंय. ग्रामपंचायत निवडणुकीकरता आवश्यक बंदोबस्त, संवेदनशील मतदान केंद्राबाबत घ्यायची काळजी, कायदा आणि सुव्यवस्था, सुरक्षा कक्षांचे बंदोबस्त चोखपणे बजावण्यात येत आहेत. अकोल्यातील 7 तालुक्यातील 224 ग्रामपंचायतींमध्ये निवडणूक होते आणि त्यातील 10 ग्रामपंचायती बिनविरोध असल्यानं 214 ग्रामपंचायतींसाठी प्रत्यक्ष मतदान पार पडतंय.
नंदुरबारमध्ये सकाळपासूनच मतदानासाठी रांगा लागलेल्या आहेत. या ठिकाणी 64 ग्रामपंचायतींसाठी मतदान सुरू आहे. 23 ग्रामपंचायती या बिनविरोध झाल्या आहेत. यातील खोंडामळी ग्रामपंचायत निवडणूक आयोगानं रद्दच केली आहे. बारामती तालुक्यातील ग्रामपंचायत निवडणुकीसाठी मतदान होत आहे. कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार हे पिंपरी ग्रामपंचायत निवडणुकीतील उमेदवारांसाठी लिमटेक येथे जाऊन त्यांनी मतदान केलंय. वाशिम जिल्ह्यातील 152 ग्रामपंचायतींकरता सकाळी 7:30 वाजता मतदानाला सुरुवात झाली. सकाळपासूनच मोठ्या रांगा दिसत आहेत. जिल्ह्यातील 152 ग्रामपंचायतींच्या 486 प्रभागातील 1233 जागांसाठी 3192 सदस्य मैदानात आहेत. यामध्ये 1935 महिला उमेदवार निवडणुकीच्या आखाड्यात उतरले आहेत. सातारा जिल्ह्यातील 878 ग्रामपंचायतींमध्ये निवडणुका होत आहेत. त्यापैकी 123 ग्रामपंचायती बिनविरोध झाल्या आहेत. 654 ग्रामपंचायतींमध्ये 9521 उमेदवार रिंगणात आहेत. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर मास्क आणि सॅनिटायझरचा वापर आणि नियमांचं पालन करून आज सकाळपासून मतदानाला सुरुवात झाली आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आज ग्रामपंचायत निवडणूक होते आणि यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज आहे. निवडणूक प्रक्रिया राबवण्यासाठी जिल्ह्यातील तब्बल 11,319 कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात येते. या व्यतिरिक्त प्रत्येक तहसील कार्यालय तसंच कार्यालयातील कर्मचाऱ्यांना निवडणूक कामाला लावण्यात आलंय. सध्या मतदान केंद्रांवर मतदारांची मोठी रीघ लागली आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये ग्रामपंचायत मतदानाला सकाळपासून सुरुवात झाली. एकूण 907 ग्रामपंचायतींसाठी आज मतदान पार पडतंय. जिल्ह्यातील 2853 मतदान केंद्रांवर मतदानाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. 11,412 कर्मचारी यासाठी नियुक्त करण्यात आले. प्रत्येक मतदान केंद्रावर पोलीस बंदोबस्त देखील लावण्यात आलाय. वर्धा जिल्ह्यातील 50 ग्रामपंचायतीच्या निवडणूक मतदानाला सुरुवात झाली. मतदारांनी सकाळपासूनच केंद्रावरती गर्दी करायला सुरुवात केली. रत्नागिरी जिल्ह्यातील 360 ग्रामपंचायतींमध्ये 914 प्रभागात मतदानाला सकाळी 7:30 वाजल्यापासून सुरुवात झाली. या ठिकाणी सध्या संथ गतीनं सुरुवात झाली आहे किंवा मतदान सुरू आहे. यावेळी 914 प्रभागातून 4338 उमेदवार निवडणूक लढवत आहेत, तर 986 मतदान केंद्रांवरती 4,59,121 मतदार आपला हक्क बजावत आहेत. आमच्या संयमाचा अंत पाहण्याची चूक कुणी करू नये असा सज्जड इशारा लष्कर प्रमुख मनोज नरवणेंनी चीनला पुन्हा एकदा दिलाय. आर्मी डेच्या निमित्तानं ते नवी दिल्लीत बोलत होते. गेलं वर्ष लष्करासाठी आव्हानात्मक होतं, पण LACवरची स्थिती एकतर्फी बदलण्याचा प्रयत्न आपण हाणून पाडला. भारताच्या सार्वभौमतेशी आणि अखंडतेशी आम्ही कधीही तडजोड करणार नाही अशा शब्दात त्यांनी चीनला तंबी दिली. देशात बहुप्रतीक्षित कोरोना प्रतिबंधक लसीकरण उद्यापासून सुरू होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या मोहिमेचं उद्घाटन होईल. केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं तसं गुरुवारी जाहीर केलं.
देशात बहुप्रतीक्षित कोरोना प्रतिबंधक लसीकरण शनिवारपासून सुरू होत आहे. याआधी केंद्र सरकारनं राज्यांना लसीकरणासंबंधी नियमावली पाठवली आहे. या नियमावलीत लसीकरणादरम्यान कोणत्या गोष्टी करायच्या आहेत आणि कोणत्या नाही याचा स्पष्ट उल्लेख करण्यात आलाय. कोरोना योद्ध्यांना सर्वात आधी लसीचा लाभ मिळणार असून त्यापैकी काही जणांशी पंतप्रधान नरेंद्र मोदी दूरचित्र संवाद यंत्रणेद्वारे संवाद देखील साधणार आहेत. दिल्ली आणि उत्तर भारतात थंडी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. पश्चिमी हिमालयाकडून येणाऱ्या थंड हवेमुळे राजधानीचं तापमान 3.2 अंश सेल्सिअसपर्यंत घसरलं. त्यामुळे राजधानी दिल्लीत अनेक भागात धुकं पाहायला मिळत आहे. आनंद विहार आणि सिंघू बॉर्डर परिसरात धुक्यामुळे दृश्यता कमी झाली आहे. भारताच्या इतिहासात 55 वर्षांमध्ये पहिल्यांदाच यावर्षी प्रजासत्ताक दिनी दिल्लीत परदेशी राष्ट्राध्यक्ष प्रमुख पाहुणे म्हणून नसणार आहेत. कोरोना संसर्गाचा धोका लक्षात घेऊन परराष्ट्र मंत्रालयाकडून हा निर्णय घेण्यात आला. ब्रिटनचे पंतप्रधान बोरिस जॉन्सन यांनी कोरोनाच्या नव्या स्ट्रेनच्या वाढत्या प्रकोपाच्या पार्श्वभूमीवर आपला भारत दौराच रद्द केला. यंदा प्रजासत्ताक दिनी परेडमध्ये बांगलादेशचे 122 जवान सहभागी होणार आहेत. दिल्ली सरकारनं जाहीर केलेल्या अहवालानुसार बर्ड फ्लूमुळे पोल्ट्री व्यावसायिकांचा गुंतवलेला खर्चही सुटत नाहीये. गेल्या किंवा येत्या काही दिवसात ही परिस्थिती सुधारली नाही तर देशभरातील सुमारे 20% पोल्ट्री फार्म बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. यातच अंड्याचा भाव देखील उतरल्यानं देशभरातील पोल्ट्री व्यावसायिक अडचणीत सापडलेत. आज मायावती आपला वाढदिवस साधेपणानं दिल्लीत साजरा करतायत. 65व्या वाढदिवसाच्या निमित्तानं लिहिलेल्या कररंगी या त्यांच्या पुस्तकाच्या 16व्या भागाचं प्रकाशन ते आज करणार आहेत. माझं संघर्षमय जीवन आणि बसपाच्या चळवळीचा प्रवास यावर आधारित हे पुस्तक प्रकाशित होणार आहे. हा वाढदिवस राज्यभरात सार्वजनिक कल्याण दिन म्हणून साजरा केला जाईल. मायावती सकाळी 10 वाजता त्यांनी दिल्लीमध्ये माध्यमांना भेट दिली. जागतिक पातळीवर कच्च्या तेलाच्या उत्पादक असलेल्या सौदी अरेबियानं आपल्या उत्पादनात कपात केल्यामुळे सध्या जगभरात तेलाचे दर कडाडलेत. राजधानी दिल्लीमध्ये पेट्रोलचा दर 84.70 म्हणजेच 84 रुपये 70 पैसे प्रति लिटरवर पोहोचलाय. मुंबईत पेट्रोलचा आजचा दर 91 रुपये 32 पैसे आहे, तर परभणीत पेट्रोल 93 रुपये 73 पैशांवरती पोहोचलंय. राज्यात या जिल्ह्यात पेट्रोलचा दर सर्वाधिक आहे. कर्नाटक धारवाड राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघातात 11 जण जागीच ठार झालेत. मिनी बस आणि ट्रकची जोरदार धडक झाली. दावणगिरीहून गोव्याला जाणाऱ्या पर्यटकांवर काळाचा घाला पडला आणि आज पहाटे हा अपघात झाला. पुणे बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात झालेला असताना जखमींवर धारवाड इथल्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत.